नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shriswamisamarth. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा लवकरच येत आहे आणि कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक सेवा करत असतो. असे म्हटले जाते की कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीची जन्मतिथी आहे आणि या दिवशी समुद्रमंथन झाले होते, ज्यातून चौदा रत्न बाहेर पडले, त्यातील एक रत्न म्हणजे माता लक्ष्मी आहे. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक सेवा केल्या जातात, कारण या दिवशी माता लक्ष्मी हातात अमृत कलश घेऊन संपूर्ण पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि कोण जागे आहे, कोण जागृत आहे, कोण माता लक्ष्मीची सेवा करत आहे ते बघत असते. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला जे लोक माता लक्ष्मीची सेवा करतात, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करतात, त्यांना माता लक्ष्मी प्रसन्न होते. आता कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय केले जातात, अनेक सेवा केल्या जातात. कोजागिरी पौर्णिमेला रात्री बारा वाजता माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आणि चंद्रदेव, इंद्रदेव आणि कुबेरदेवांची पूजा केली जाते, त्यांची मांडणी केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते, त्यांची सेवा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीसोबत इंद्रदेव, चंद्रदेव, भगवान विष्णू आणि कुबेरदेव हे सर्व देखील पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि ते देखील आपल्याला आशीर्वाद देत असतात, त्यामुळे त्यांची देखील सेवा केली जाते. त्यांची रात्री बारा वाजता पूजा कशी करावी आणि त्यांची सेवा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही ती आपल्या चॅनलवर बघू शकता. आणि शारीरिक मानसिक त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेला चंद्र उगवल्यानंतर रात्री काही उपाय केले जातात, ते देखील तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. आता कोजागिरी पौर्णिमेला उपवास कसा करावा आणि उपवास केल्यावर काय होते आणि उपवास केल्याने माता लक्ष्मी कशी प्रसन्न होते, हा उपवास कसा सोडावा आणि उपवास केल्यानंतर काय सेवा कराव्या याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पौर्णिमा ही प्रत्येक महिन्याला येत असते आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला अनेक जण उपवास करतात, परंतु कोजागिरी पौर्णिमेला केलेला उपवास हा खूप महत्त्वाचा असतो. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीने आपल्यावर कृपा करावी आणि आपल्याला धनप्राप्ती व्हावी, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी आणि आपले दारिद्र्य जावे, आपली गरिबी दूर व्हावी, आपल्याला व्यवसायात यश मिळावे, आपली भरभराट व्हावी, प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश मिळावे आणि आपल्याला धनप्राप्ती व्हावी, आपल्याला धनप्राप्तीचे मार्ग मोकळे व्हावे यासाठी माता लक्ष्मीचे कोजागिरी पौर्णिमेला उपवास केला जातो आणि सेवा केली जाते. ज्यांना चंद्रदोष आहे, ज्यांचे मन अस्थिर असते, ज्यांना चंद्राची वाईट प्रभाव आहे आणि ज्यांचे मन अस्थिर असेल त्या सर्वांनी कोजागिरी पौर्णिमेला उपवास करावा. उपवास केल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे, ज्यामुळे मन स्थिर होते आणि चंद्रदोष असेल तर तो दूर होण्यास मदत मिळते. त्यामुळे तुमचे जर मन अस्थिर असेल आणि तुम्हाला चंद्रदोष वगैरे असेल तर तुम्ही हा उपवास नक्की करावा.
कोजागिरी पौर्णिमेचा उपवास हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असतो आणि तो उपवास असा करायचा की संपूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा आहे आणि तो आपल्याला चंद्रोदय झाल्यानंतर सोडायचा आहे. तर आता हा उपवास कोणत्या दिवशी करायचा आहे, कारण यावर्षी कोजागिरी पौर्णिमा ही दोन दिवस आलेली आहे. सहा आणि सात ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला कोजागिरी पौर्णिमा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि ही पौर्णिमा समाप्ती सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे जे काही आपल्याला उपाय करायचे आहे ते आपल्याला सहा ऑक्टोबरच्या रात्री करायचे आहे, म्हणजे जेव्हा सात ऑक्टोबर चालू होते तेव्हा करायचे आहे. आणि आपल्याला कोजागिरी पौर्णिमेचा जो उपवास आहे तो आपल्याला सोमवारी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला करायचा आहे, कारण या दिवशी साडेबारा वाजेपासून पौर्णिमा सुरू होणार आहे आणि आपल्याला संपूर्ण दिवस उपवास करता येणार आहे, जेणेकरून संपूर्ण दिवस पौर्णिमेचा काळ असेल. आणि उपवास सोडताना आपल्याला जे काही विधी करायचे आहे किंवा सेवा करायच्या आहे त्या आपल्याला पौर्णिमेच्या काळातच करायच्या आहे. त्यामुळे सहा ऑक्टोबरला जर उपवास केला तर या सेवा आपल्याला पौर्णिमेच्या काळात करता येतील. जर सात ऑक्टोबरला उपवास केला तर पौर्णिमा समाप्ती ही नऊ वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे आणि त्यामुळे पौर्णिमा ही सकाळी संपून जाणार आहे. त्यामुळे आपण दिवसभर उपवास करूनही काही फायदा होणार नाही. त्यापेक्षा आपल्याला उपवास हा सोमवारीच पौर्णिमेच्या काळात करायचा आहे. आता दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि तुम्ही काहीही खाऊन उपवास करू शकता किंवा फलाहार घेऊन देखील उपवास करू शकता. आता हा उपवास आपल्याला चंद्रोदय झाल्यानंतर रात्री सोडायचा आहे. त्याआधी आपल्याला उपवास सोडण्याआधी चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे आणि काही सेवा करायच्या आहे. जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेचा उपवास पकडला तर तुम्ही संपूर्ण दिवसभर तो उपवास पकडावा, म्हणजेच सोमवारी सहा ऑक्टोबरला उपवास पकडावा. संपूर्ण दिवसभर काहीतरी खाऊन उपवास करावा किंवा फलाहार घेऊन उपवास करावा आणि सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला काही सेवा करायच्या आहे आणि त्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. त्यासाठी चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची पूजा केल्यानंतर तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे, म्हणजे जल अर्पण करायचे आहे. आता जर तुम्ही दिवसभर उपवास केला आहे आणि तुम्हाला संध्याकाळी उपवास निघत असेल तर तुम्ही रात्री बारा वाजता माता लक्ष्मीची सेवा करून माता लक्ष्मीची पूजा करून उपवास सोडावा. जर तुम्हाला दिवसभर उपवास केलेला आहे परंतु संध्याकाळी उपवास पकडणे शक्य होणार नाही किंवा बारा वाजेपर्यंत तुम्हाला उपवास निघणार नाही तर तुम्ही चंद्रोदय झाल्यानंतर माता लक्ष्मीची पूजा करावी आणि चंद्राला अर्घ्य देऊन ज्या सेवा आहे त्या करून मग तुम्ही उपवास सोडावा. आणि जर तुम्हाला रात्री बारा वाजेपर्यंत उपवास करणे शक्य असेल तरच तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत उपवास करा आणि रात्री बारा वाजता माता लक्ष्मीची पूजा करून, माता लक्ष्मीच्या सेवा करून, चंद्राला अर्घ्य देऊन चंद्राच्या सेवा करून मग तुम्ही हा उपवास सोडू शकता. आणि तुम्हाला जर बारा वाजेपर्यंत पकडणे शक्य नसेल तर तुम्ही चंद्रोदय झाल्यानंतर या सर्व सेवा करून उपवास सोडू शकता आणि पुन्हा रात्री बारा वाजता माता लक्ष्मीची सेवा करू शकता. आता चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर मग चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. चंद्राला अर्घ्य देताना तुम्ही एका लोट्यामध्ये पाणी घ्यायचे, त्यात थोडेसे गंगाजल टाकायचे आणि त्यातच थोडेसे कच्चे दूध, अक्षदा, सफेद फूल आणि मिश्री टाकायची आणि हे अर्घ्य चंद्राला अर्पण करायचे. चंद्राला अर्घ्य देताना तुम्ही ओम सोम सोमाय नमः किंवा ओम चंद्राय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता.
तुम्हाला जर चंद्रदोष असेल आणि तुमचे जर मन अस्थिर असेल, मन स्थिरावर राहत नसेल तर तुम्ही चंद्राला अर्घ्य दिल्याने तुमचा चंद्रदोष नाहीसा होतो आणि तुमचे मन स्थिर राहण्यास मदत होते. ज्यांना चंद्रदोष आहे आणि चंद्राचा वाईट प्रभाव आहे त्यांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला असे अर्घ्य नक्की द्यावे.
आता चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर तुम्ही ज्या जागेवरून अर्घ्य दिलेले आहे त्याच जागेवर उभे राहून स्वतःभोवती पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायच्या आहे. या प्रदक्षिणा तुम्हाला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने मारायच्या आहे, म्हणजेच क्लॉकवाईज मारायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला चंद्रदेवांच्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्ही जिथे माता लक्ष्मीची पूजा केली आहे, सेवा केली आहे तिथे बसून तुम्हाला एक वेळेस श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र म्हणायचे आहे.
आणि या सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही माता लक्ष्मीला दुधाचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा दुधापासून बनवलेल्या खिरीचा नैवेद्य अर्पण करू शकता. हा नैवेद्य तयार केल्यानंतर तुम्ही चंद्राच्या प्रकाशात ठेवून मग तो माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही घरातील सर्व व्यक्ती हा नैवेद्य खाऊ शकता किंवा तुम्ही जर रात्री बारा वाजता ही सेवा केली असेल तर तुम्ही हा नैवेद्य दुसऱ्या दिवशी देखील खाऊ शकता.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चंद्रोदय झाल्यानंतर सायंकाळी लगेच उपवास सोडणार असेल तर तुम्हाला या सर्व सेवा करायच्या आहे.
आणि तुम्हाला जर माता लक्ष्मीची रात्री बारा वाजताची सेवा करायची असेल तर ती तुम्हाला रात्री बारा वाजता करायची आहे. आणि जर तुम्ही रात्री बारा वाजता उपवास सोडणार असाल, म्हणजे माता लक्ष्मीची सेवा केल्यानंतर उपवास सोडणार असाल तर तुम्ही एक वेळेस श्रीसूक्त म्हटले नाही तरी चालेल, कारण तुम्ही जी माता लक्ष्मीची सेवा करणार आहे त्यात तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचेच आहे. आता ज्या व्यक्तींना पौर्णिमेचे कायमस्वरूपी उपवास पकडायचे आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला उपवास करायचा आहे, ते व्यक्ती कोजागिरीपासून म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेपासून उपवास पकडण्यासाठी सुरुवात करू शकता. कोजागिरी पौर्णिमेपासून तुम्ही पौर्णिमाचे उपवास करू शकता.
कोजागिरी पौर्णिमेला अशा प्रकारे तुम्ही उपवास केला तर माता लक्ष्मी तुम्हाला नक्की प्रसन्न होईल. तुमच्या ज्या काही मनोकामना आहे त्या माता लक्ष्मी पूर्ण करेल आणि तुम्हाला धन, संपत्ती, वैभव यांची प्राप्ती होईल. तुमच्या व्यवसायात तुम्हाला यश मिळेल आणि तुमचे जे काही आर्थिक संकटे असतील ते सर्व दूर होतील. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही हा उपवास करून माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकता.
आपल्या miigatpurichi या चॅनलवर माता लक्ष्मीची बारा वाजताची सेवा कशी करावी याबद्दल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सोबतच कोजागिरी पौर्णिमेला कोणकोणत्या सेवा कराव्या त्याबद्दलही माहिती अपलोड केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shriswamisamarth. जय जय swami समर्थ.